Good morning. आत्ता उठलोय, वाजल्यात आता 12. आंघोळ वगैरे केले, नाश्ता केला नाही. सो आम्ही आता चाललो टेम्पलला, मंगेशी टेम्पलमध्ये चाललो आहे. सो तुम्हाला दाखवतोच, चला या. आता बसून गाडीत, थोडी गाडी हे करायला लागेल. चला तर इथे उडुपीमध्ये नाश्ता करू, भूक लागले थोडीशी. चला नाश्ता करून घेऊ आपण आता इथे, मग जाऊ पुढे मंगेशी टेम्पलला. सो आता आपण आलो आहे मंगेशी टेम्पलला. सो मंगेशी टेम्पल शंकराचं मंदिर आहे इथे, दीनानाथ मंगेशकरांचं मंदिर आहे. या आपण दाखवतो मी तुम्हाला. हे बघा मंगेशी टेम्पल. आम्ही मंदिरातून आता निघलोय. भाई लोक अजून येतात तिकडनं. हे एक भाई इकडे चालले पुढे, रोशन शेठ. सो थोडं फोटोशूट वगैरे करू इथे आपण, मग त्याच्यानंतर पुढे निघू. आता इथून जाऊ डायरेक्ट रूमवरतीच आपल्या. चला.
चला, निघलो आपण मंदिरातून दर्शन वगैरे करून. सो आता तिला सविता खानांचे पाहिजे होते, ते बघतो भेटलात का, नाहीतर आपण निघू सरळ गाडीकडेच. हे लोक येतात मागून, मी पुढे आलो, मला ते दुकानात जायचं म्हणून.
आम्ही आता जुन्या रस्त्याने येत आहे. हा वातावरण बघा. हा आमचा शब्बू बघा, किती मस्त दिसतो काला वाटाणा.
ही पहा कोकणची लालपरी. कोकणामध्ये आल्यानंतर ही लालपरी दिसतेच दिसते कधी. आता आपण कणकवलीमध्ये पोहोचलो आहे. सो आता इथे काजू घ्यायचे आहेत सर्वांना. सो आपण आता काजू घेतले का मग पुन्हा निघू आपल्या रस्त्याला पुढच्या प्रवासाच्या. आपण आता चाललो घरी आपल्या. नमस्कार, आपण आता आहे कोकणामध्ये. आपण आलो आहे काजू घ्यायला. इथे काजू दाखवतो तुम्हाला.
याचे लाव, किती कमी जास्त लावशील?
करूया, पहिले खाऊन बघा.
नाही, हा, व्यवस्थित.
आपण आता घेतले काजू आपल्याला आणि घेतलाय कोकम सरबत, आंबावडी घेतली आणि हा, आणि आपण आता घेतला आहे इकडे कोकम सरबत पियाला. कोकणामध्ये आल्यानंतर तुम्हाला हे सर्व भेटेल इकडे. सोलकडी वगैरे इकडे फेमसच आहे समजा. आपल्या भाई बघा, भाईंनी घेतले काजू बिजू घेतले सर्वांनी आम्ही. सो आम्ही आता निघतो इथून. सो आपल्याला भेटा पुन्हा आपण पुढच्या प्रवासामध्ये. बघा आपण घेतला इकडनं काजू घेतले, सरबत घेतला कोकमचा आणि हातात घ्या पियासाठी कोकम घेतलाय, कोकम रस. चला आता आपण भेटूया गाडीत, आपल्या डिक्कीमध्ये ठेवू. ए डिक्की जागा आहे का? नाही आहे. मग आता ठेवायचं कुठे? ठीक आहे चल या पुढे ठेवून घेऊ आपण हे आणि मग कोकम सरबत पिऊ तेव्हा आम्ही.
आपण सांगता पाडल.
या कोकम सरबत पियाला. सुमित भाऊ काजू खातात काय? सुमित भाऊ
मस्त काजू आहे.
मस्त आहेत ना?
नक्की या इथे घ्यायला.
इथं घ्यायला या नक्की. समोर दुकान आहे काजूगर होलसेल, न्यू कोकणी गोडवा दुकानाचं नाव.
बेस्ट काजू भेटतो.
ना ना भारी भेटलं काजू, मस्त भेटलं. आमचा भाई पितोय ना, तो दाखवतो इकडे बघा. तुम्हाला दिसत नसेल कदाचित, मी दाखवतो तुम्हाला, 2 मिनिटं थांबा. हे बघा आमचा भाऊ, भाऊ सर्वांनी घेतली, तो बोलतो घे सर्वांनाच कोकम रस, मस्त थंड असतो इकडे, मजा येते. भारी एन्जॉयमेंट केला आम्ही गोव्यामध्ये. इकडे ना थांबलो आम्ही. सुका बटाटा आवाज देतो तो टेम्पोवाला. चला भेटू पुढं पुन्हा आपण नंतर. आता थांबलो जेवायला, सो जेवून घेऊ आता. टाईम झाला आता जवळजवळ 2 सव्वा 2 व्हायला आले. आणि इथं हॉटेलवर थांबलो. इथं काजूची झाडं बघा किती आहेत आणि काजू पण आले त्यांना. हे बघा त्यांना काजू पण आले, पण अजून झाले नाहीत काजू ते. पूर्ण सर्व काजूचीच बाग आहे इथं, टोटल सर्व काजूची बाग दिसते. तिथं 1-2 आंब्याची झाडं आहेत, पण काजू बघा ना किती आले त्यांना. हे बघा किरण शेठ. कोण आहे भाई? ब्लॉग बनवा तुम्ही भाई. मगाशी तुम्हाला मी हे बघा, मगाशी मी तुम्हाला दाखवलं नव्हतं, आपले हे भाऊ नव्हते ना मगाशी आपले, त्यांची दुसरी गाडी आहे ना, किरण आमचे भाऊजी, विश्वास भाऊजी, इकडे मुकेश, एक सागर कुठे गेला आणि एक चिराग आहे अजून बरोबर. सुमित शेठचा दाल खिचडा आलेला आहे. सो आमची ऑर्डर दिली आम्ही, तर येईलच आता, मग आपण जेवायला सुरुवात करू.
बघा इकडं आलंय सुरमई, बागड्याची बोटी आहे आणि बागडा इकडे आलाय आता. आणि चिकन हे बघा, बांगडा आलाय, बांगडा.
कांदा लिंबू देतो बरोबर.
सो जेवल्यावर भेटू आपण आता तुम्हाला. माझी सोलकडी. आता जेवण वगैरे झालेला आपला. सगळे इथं बघा, चिराग शेट कसा आराम करतोय झाडाच्या सावली खाली, भाऊजी बसलात आणि बाकीचं आपलं हात नाही. हे तुम्हाला काजू दाखवतो बघा इकडे या खालती पण आहे बघ, पूर्ण काजूची बाग आहे वाटतं. बघा, काजू झालेले आहे पण अजून पूर्ण पाहिजे असे रेडी नाही झाले. ए आबू, ये बघ इथं, यो यो समोर यो, ये बघ कसला मोठा बघ, ये भेटला. हे बघ, यो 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 इथं, हे बघ ना आबू, इथं वरती दे बघ ना. कल का फकीर आज दिल से ज्यादा है. हे बघा, कोकणात आपल्याला काजू भेटला. इकडे आंबे इंबे जाम असतात ना. सो शबू शबू माझी ऍक्टिंग करतो. हायवे लागतच आहे हॉटेल रोनित. चांगला जेवण होता, मस्त छान वाटला, जेवण चांगला होता. चला भेटूया आपण आता. सो आता निघलो जायला घरी. सो आपण चला आता जाऊया आपण. काहीतरी घेतला होता मी. हां, आता काय गाडी घेऊन आपल्या घरीच जायचं, आपल्या घरी घरच्या प्रवासाला. चला भेटू नंतर.
सोडा पितो भाई, सोडा. आता आम्ही पण सोडा घेतलाय. सो आपण मगाशीच 10:30 वाजता आलो गोव्यावरनं आणि आता आलो मी. आता चाललो आहे होलीवर नारळ टाकायला. आता वाजलेत 11:45. सो चला आपण भेटूया.